आठवणी न सांगता दाटून येतात, मन आमचे व्याकुळ करुणी जातात. प्रेमळ तुमच्या सहवासाचे क्षण आमच्या डोळ्यात पाणी आणतात. कैलासवासी वामन रामभाऊ आभाळे, कैलासवासी सुभद्रा वामन आभाळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल गंगा भागीरथी विठाबाई दगडू आभाळे, गंगा भागीरथी ताराबाई नामदेव आभाळे, श्री शरद वामन आभाळे, श्री सुधीर वामन आभाळे, सौ शालिनी संजय वाळके, श्री संजय रामू वाळके, श्री बाळासाहेब नामदेव आभाळे, श्री केरू दगडू आभाळे, श्री प्रकाश नामदेव आभाळे, श्री दत्तात्रय दगडू आभाळे. दशक्रिया विधी रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:30 वाजता निळवंडे धरण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे होईल. या प्रसंगी हरिभक्त पारायण परमपूज्य श्री समाधान बाबा सुकेनेकर यांचे प्रवचन होईल.